ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा मीटर रिकॅलिब्रेशन सेंटर चालकाकडून वाहन तपासणीस निरीक्षक आर टी ओ यांच्या संगणमताने जी एस टी घोटाळा होत असून मीटर रिकॅलिब्रेशनमुळे रिक्षा चालकांची चा आर्थिक पिळवणूक होऊन त्यांना मनस्ताप सहन करावा लागत असल्याचा आरोप रिक्षा टॅक्सी चालक मालक असोसिएशनने केला असून नियमबाह्य मीटर रिकॅलिब्रेशन तात्काळ थांबवून चौकशी करण्याची मागणी संघटनेने केली आहे मीटर रिकॅलिब्रेशन घोटाळ्याबाबत कल्याणमध्ये रिक्षा चालकांनी आर टी ओ कार्यालयाबाहेर निदर्शने करत उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आशुतोष बारकुल यांना निवेदन दिलंय मीटर रिकॅलिब्रेशन करते वेळी जीएसटी भरून बिल बंधनकारक करावे तसेच निर्देश द्यावे याची दखल न घेतल्यास रिक्षा चालकांच्या फसवणूक व लूट विरोधात शासन परिवहन आयुक्त आर्थिक गुन्हे अन्वेषण विभाग ग्राहक मंच सक्षम यंत्रणांकडे तक्रार करून दाद मागू व तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा रिक्षा संघटनेने दिलाय कारण असं आहे परिवहन विभागाने तेवीस रुपये दर होता तो सव्वीस केला त्या अनुषंगाने प्रशासनाने मीटर मीटरचे दर हे ठरवून दिले सातशे रुपये दर ठरवून गेले त्या जी एस टी सगट पण आज तर मला माझ्या माहितीप्रमाणे आठ ते दहा हजार च्या पावत्या तयार झाल्यात पण त्याच्या मीटरची पावती आणि जी एस टीची पावती आमच्या कुठल्याही रिक्षा चालकाला मिळाली नाही हा मोठा जी एस टी घोटाळा आहे पावती मीटर पावती घोटाळा आहे आम्ही वारंवार गेले दहा दिवसापासून मी त्या बारकोल साहेबांच्या मागे लागलो आहे ते मीटरवाले आमच्या रिक्षा चालकांना ते मीटर पावती बनवत त्यांना तुम्हाला कुठल्याही प्रकारची जी एस टीची पावती देत नाही आहे पक्की पावती देत नाहीये आणि आपले लोक हे अधिकारी आहे सरळ शिक्के मारून त्यांना मीटर सील करत आहे तर या या अनुषंगाने ही शासनाची आणि आमच्या रिक्षा चालकांची ग्राहक म्हणून हे आमचे घर फसवणूक आहे ते आमच्या जीएसटी पैसे पावती सगळ्यात घेतलेले आहे एक तर ते परत करावे नाही तर आम्हाला आमच्या जीएसटीचे पावती आम्हाला आम्हाला त्या आठ ते दहा हजार रिक्षा चालकांना दिलेल्या आहेत त्या पावत्यात त्याच्या त्या पावत्या आम्हाला दिल्या पाहिजे त्या दिल्या देणार नसेल तर आम्ही कायदेशीर कारवाई या विरोधात केल्याशिवाय राहणार नाही साधारण साधारण आठ ते दहा हजार चालकांनी आतापर्यंत मीटर पावत्या बनवल्या त्यामध्ये एकालाही मीटर पावती फक्त मीटर पावती देण्यात आले त्यामध्ये जी एस पावती दिलेली नाही आणि पक्क बिले दिली नाही आणि प्रशासन ठरवून दिलं होतं याच्यावरच तुम्हाला मीटर पावती आणि जीएसटीचे बिल देण्यात येईल आणि या अधिकाऱ्यांनी असं कुठलंही मीटर जीएसटी बिल आलं की नाही बघ न बघतात मीटर सील केलं आणि मीटर पावत्या पावतीवर त्यांनी स्टॅम्पिंग करून दिलेले सातशे रुपये आकारले जातात ते मला वाटतं अठरा ते बावीस टक्के जीएसटी आहे त्याच्यावर पण जीएसटी आमचे दीडशे रुपये ते जास्त घेत आहे ना आमच्याकडनं जीएसटी पैसे पण त्याच्या जीएसटी घेत आहे आम्ही भरतोय शासनाला सातशे रुपये आमच्या रिक्षा चालक आहे त्यांना पण देत आहे पण त्याची आम्हाला त्याची पावती द्यायला पाहिजे ना आज आपण एखाद्या दुकानात जातो आम्ही बिल घेतो तर बिल घेताना जीएसटी लागून बिल येत ना ते आम्हाला कुठल्याही या बारा मीटरवाल्यांनी दिलेलं नाहीये या आज मी बारा याच्यासाठी आम्ही गेले दहा दिवस मी उपप्रादेशिक अधिकारी कल्याण बारकोल साहेब यांच्या मी कानावर टाकत आलो का आम्हाला कुठल्या प्रकारची जे पावती आणि पक्का बिल देत नाही आम्ही तुम्ही यांना ह्या मीटरवाल्यांना यांना परवानगी दिली कुठल्या आधारे दिली याचंही पत्र आम्ही दिलं याची कुठली आम्हाला आम्हाला माहिती दिलेली नाही काय काही काही की ह्या मीटरवाल्याने आमच्या काही रिक्षा चालकांची गेल्या वेळेस जेव्हा आम्हाला मीटरचं तेवीस झाला होतो काही लोकांनी याची तेव्हाही फसवणूक केली होती त्याच मीटरवाल्याने याच्यामध्ये त्यांनाच वापस परवानगी देण्यात आली प्रशासनाकडून याचा आम्ही जाहीर निषेध करतो याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे आणि ते जीएसटी तर टीचं बुडवलेलं आहे शासनाचा आणि आमच्या जीएसटी आम्हाला ती पावती देत नाही तेव्हा आम्ही आमचे रिक्षा चालक मला वाटतं कल्याण शहर कोकण रिक्षा टॅक्सी महासंघ गप्प बसणार नाही या विरोधात त्यांनी त्यांनी हा घोटाळा केलाय याच्यावर कायदे कायदेशीर काईद, कारवाई होत नाही तेव्हा सर आम्ही प्रणव दादा पेनकर यांच्या नेतृत्वाखाली जे जे आंदोलन करण्यात येईल ते ते आम्हाला उद्या मोर्चा करण्यात आली तरी चालेल त्या काही वेळेस आम्हाला रिक्षा बंद करण्याची वेळ आली तरी झाले ती आम्ही करू आम्ही हेच सांगू शकतो की आम्हाला आज लुटायचं फक्त लुटायचंच बाकी राहिलेले कपडे काढायचे बाकी ठेवलेले फक्त पैसे फक्त पैसे लागतात इथे यावेळी रिक्षा टॅक्सी चालक मालक असोसिएशनचे अध्यक्ष प्रणव पेनकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्याध्यक्ष संतोष नवले उपाध्यक्ष जितेंद्र पवार सचिव विलास वैद्य यांच्यासह मोठ्या संख्येने रिक्षा चालक आंदोलनात सहभागी झाले होते दरम्यान याबाबत उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आशुतोष बारकुल यांना विचारला असता त्यांनी मात्र हे आरोप फेटाळून लावलेत असा कोणताही घोटाळा परिवहन विभागामार्फत झाला नाही मीटर रिकॅलिब्रेशन हे हिरा रिरिकॅलिब्रेशन सेंटरमार्फत होते या सेंटरला पावत्या देण्याबाबत नोटीस पाठवली आहे याबाबत रिक्षाचालकांना तक्रार असेल तर त्यांनी जीएसटी काउन्सिलकडे तक्रार करावी असं सांगितलंय कोणाल म्हात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा